नमस्कार मंडळी, मी Ankita cook with Ankita Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी चटपटीत असे पनीर बटाटा कटलेट. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी लागणारे साहित्य आहे चार उकडलेली बटाटी, हे पाव किलो पनीर कुस्करून घेतलेलं, पाच सहा बारीक चिरलेल्या मिरच्या, चार पाच चमचे शिंगाड्याचं पीठ. शिंगाड्याचं पीठाऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ किंवा वरीचं पीठही वापरू शकता. हे तीन चार चमचे शेंगदाण्याचं कूट. शॅलो फ्राय करण्यासाठी तूप, अर्ध्या लिंबाचा रस, हे भाजलेले जिऱ्याची पूड, चवीनुसार उपवासाचं मीठ, आवडीनुसार dry fruits. Dry fruits optional आहे, तुम्ही टाकले तरी चालतील, नाही टाकलं तरी चालतील. बारीक चिरलेली कोथिंबीर. चला मग कृतीला सुरुवात करूया. पहिले मी बटाटे कुस्करून घेणार आहे. बटाटे कुस्करून घेतली आहेत. आता आपण थोडेसे तुपात ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. गॅस मी बारीक केला आहे. ड्रायफ्रूट्स आपले छान खरपूस परतले आहेत. मी गॅस बंद करते. आता हे ड्रायफ्रूट्स मी बटाट्यांमध्ये टाकते. ह्यात पनीर टाकूया, जिरा पावडर, लिंबाचा रस, मिरच्या, शेंगदाण्याचा कूट, हे शिंगाड्याचं पीठ, कोथिंबीर, थोडंसं मीठ. हे आपण मिक्स करून घेऊया. कटलेटसाठीचं मिश्रण मी आता मिक्स करून घेतलं आहे. आता मी एक अशी प्लेट घेतली आहे, त्यावर मी थोडंसं तूप लावते.
त्यावर हे मिश्रण असं थापून घेते. कटलेटचं मिश्रण मी असं थापून घेतलं आहे, जाडसर आहे. आता मी ह्या वाटीने हे कट करून घेणार आहे. आता हे थोडे कटलेट मी बनवून घेतले आहे. हे मी आता शॅलो फ्राय करते. इथे मी नॉनस्टिक पॅन तापत ठेवला आहे, त्यात मी तूप टाकते. तूप आपण पसरवून घेऊया. गॅस स्लो करते. हे मी थोडंसं शिंगाड्याचं पीठ उरवून ठेवलं होतं. आता हे कटलेट मी थोडंसं करून थोडंसं पीठ लावते त्याला. आता आपण हे खरपूस फ्राय करून घेऊया. तीन चार मिनटे झाले आहेत. हे मी मस्त बारीक गॅसवर खरपूस फ्राय करून घेतले आहे. पण आता परतूया. आता आपण पाहूया तीन चार मिनटं झाली आहेत. दुसरी साईड आपली शेकली आहे की नाही. शेकली आहे आपली. अजून एक मिनटं ठेवूया. मी थोडंसं तूप टाकणार आहे. मस्त खरपूस फ्राय झाले आहे, शॅलो फ्राय.
आपले पनीर बटाटा कटलेट रेडी आहे. हे मी आता काढते, गॅस बंद करते.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन वाजवायला विसरू नका.